नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी तयार होणारी वालाची भिरडेची रेसिपी येथे पाहणार आहोत. आमच्याकडे याला वालाच्या बियाची भाजीसुद्धा म्हटली जाते. अगदी साधी सोपी कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी सगळेजण आवडीने चाटून पुसून खातील अशी ही रेसिपी आहे. शिवाय उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. चवीला तर ही एकच नंबर लागते. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी सर्वप्रथम येथे मी एक वाटी वालाच्या शेंगामधून ह्या बिया बाहेर काढून घेतल्या. जेव्हा आपण बाजारामधून वाल विकत आणतो त्यामध्ये अशा जाड शेंगा नक्की निघतात. त्यामधून ही शेंगा अशा निवडून आपल्याला यामधल्या फक्त बिया येथे काढून घ्यायच्या आहेत. ह्या बियांची भाजीसुद्धा अतिशय सुंदर अशी लागते. आपल्याला सर्वप्रथम सर्व शेंगा या पद्धतीने येथे निवडून घ्यायच्या आहेत. जर याला कीड वगैरे लागली असेल तर त्या बाहेर काढून घ्यायच्या. आता या पद्धतीने आपले येथे एक वाटी वाल निवडून झाली. त्यानंतर भाजीला अजून छान अशी चव यावी म्हणून यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घ्यायचा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक असं आपल्याला येथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर येथे आपल्याला धुवून छान अशी कट करून घ्यायची आहे. लसूण पाकळ्या आठ ते दहा ठेचून किंवा बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता अर्धा वाटी शेंगदाणे, आठ ते दहा लसूण पाकळ्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा कोरडा कूट आपल्याला याचा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा येथे आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवर सर्व फोडणी आपल्याला छान अशी तयार करून घ्यायची. फोडणी जितकी छान तयार होईल तितकंच ही रेसिपी सुंदर अशी तयार होते. आता येथे आपला कांदा छान असा लालसर परतून झाला. त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद पावडर घालून घ्यायची. त्यानंतर कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेलं टोमॅटो यामध्ये ॲड करून घ्यायचं. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो झटपट मऊ होण्यासाठी सर्वप्रथम यावर आपल्याला चिमूटभर किंवा अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व तेल सुटेपर्यंत एकत्र छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. या पद्धतीने सर्व छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करायची. कोथिंबीरमुळं या भाजीला चव अतिशय सुंदर अशी येते. आता या भाजीमध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा चमचा घरी केलेला गरम मसाला पावडर. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो ॲड केला तरी चालेल. आता हे सर्व तेल सुटेपर्यंत छान असं परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये वालाच्या बिया छान अशा दोन पाण्याने धुवून नंतर यामध्ये घालून घ्यायच्या आणि सर्व आपल्याला एकत्र व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. दोन ते चार मिनटं मंद गॅसवर छान अशा ह्या वालाच्या बिया आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्या झटपट अशा मऊ होतात आणि भाजी झटपट अशी तयार होण्यासाठी सुद्धा मदत होते. हे पहा, आपलं सर्व छान असं तेल सुटेपर्यंत आपण येथे फोडणी करून घेतली. आता यामध्ये आपल्याला एक ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. आपल्याला कशा प्रकारचा रस्सा हवा आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. हे पहा, आता गॅस मोठा करून एक मोठी उकळी काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटं छान मोठ्या गॅसवर आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मंद करून दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर झाकण ठेवून छान असे आपल्याला हे वालाच्या बिया शिजवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने शिजल्यावर घट्ट झाल्यावर यामध्ये करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट एका वाटीच्या प्रमाणात घालून घ्यायचा. आता ही भाजी आपल्याला अजून पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे घातलेला सर्व मसाल्याचा अर्क आपल्या भाजीला उतरेल. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला कशा प्रकारचा रस्सा हवा आहे त्यानुसार अजून हवं असेल तर यामध्ये पाणी तुम्ही ॲड करू शकता. पुन्हा यावर झाकण ठेवून पुरणासारखं छान मऊसर असं सर्व शिजून घ्यायचं. गॅस बंद करून घ्यायचा. भाकरी चपातीबरोबर ही भाजी सर्व करू शकता. खिचडीबरोबर सुद्धा उत्तम अशी चव देते. तर रेसिपी नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.